नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. IBPS आणि TCS साठी अत्यंत महत्त्वाचा टॉपिक म्हणजे 1857चा उठाव. तर या 1857च्या उठावामध्ये IBPS आणि TCS जे एक्झाम घेत आहेत सरळ सेवेच्या, तसेच अदर एक्झामसाठी सुद्धा महत्त्वाचंच आहे, परंतु मेनली जे IBPS आणि TCSच्या पॅटर्ननुसार एक्झाम देत आहेत त्या मुलांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की या व्हिडिओमध्ये फक्त तेच गोष्टी सांगण्यात येत आहेत की ज्याच्यावरती प्रश्न येत आहेत. तुम्ही आता महिला व बाल विकास विभागाचा पेपर बघितला असेल किंवा अदर TCS pattern बघितले असेल किंवा तलाठीचा पेपर असो, वनरक्षकचा असो किंवा महानगरपालिका असो किंवा आपले मुंबईचे क्लर्क असो, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या एक्झाम असतात या एक्झाममध्ये एक मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे आणि या TCS आणि IBPSचा फेवरेट मुद्दा तो म्हणजे 1857चा उठाव. तर या 1857च्या उठावाविषयी सविस्तर न बघता आपण फक्त महत्त्वाचं जे येते तेच, म्हणजे काय करायचं आहे यावर प्रश्न नक्की येतोच आणि हे तुम्हाला पाठ करून ठेवायचं आहे. IBPS आणि TCS किंवा अदर्स जे सरळ सेवा असतील त्यांच्यासाठी हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. तर सुरुवातीला थोडंसं आपण माहिती देऊ आणि नंतर एक्झॅक्ट प्रश्न कोणते आलेले आहेत आणि कोणते येऊ शकतात त्यावरती आपण भर देणार आहोत. तर बघा, सुरुवात करू आपण. तर पहिले बघू आपण 1857चा जो उठाव झाला, या 1857च्या उठावाचे नेमके कारणे काय आहेत. तर बघा, सगळ्यात पहिलं म्हणजे राजकीय कारण. आता राजकीय कारण जर बघितलं आपण तर राजकीय कारणामध्ये काय होतं, भारतामध्ये जे इंग्रज आले होते, इंग्रजांनी काय केले होते, भारतामधले जे राष्ट्र होते किंवा राज्य होते ते राज्य नष्ट करायला सुरुवात केली होती. म्हणजे काय, सरळ सरळ राजकीय कारण जर बघितलं आपण तर त्यांना संस्थान खालसा केली होती. मग संस्थान खालसा केली होती जसं की त्यांनी वारसा हक्क नामंजूर केला होता. म्हणजे बरेचसे असे राज्य होते की त्या राज्यामध्ये काय त्यांना स्वतःचा मुलगा नव्हता, मग मुलगा नव्हता किंवा मुलगी नसल्यामुळे ते काय तिथं वंश परंपरागत पद्धतीनं राज्य चालवू शकत नव्हते. त्यामुळे ते काय करत होते की एखादा दत्तक मुलगा घ्यायचा आणि त्याला राजा करायचा, म्हणजे त्यांचं राज्य कंटिन्यू चालायचं. परंतु इंग्रजांनी काय केलं, दत्तक वारसा नामंजूर केला, म्हणजे काय संस्थान मग खालसा केली. याला जबाबदार कोण, तर डलहौसी होता, हे तुम्हाला सर्वांनाच माहित आहे. मग राजकीय कारण म्हणजे काय, सगळ्यात पहिलं राजकीय कारण होतं 1857च्या उठावाचं, ते म्हणजे त्यांनी संस्थान खालसा केली, भारत देशातील जे महत्वाचे राज्य होते हे महत्वाचे राज्य नष्ट करायला सुरुवात केली. त्यामुळे काय संस्थानिकांमध्ये असंतोष निर्माण झाला. त्यानंतर दुसरं कारण जर बघितलं तर आर्थिक कारण. आता हे आर्थिक जे कारण आहे, हे आर्थिक कारण अतिशय महत्वाचं आहे, कारण की इंग्रजांनी वेगवेगळ्या प्रकारच्या महसूल पद्धती लावल्या, जसे की महालवारी, त्यानंतर रयतवारी, त्या म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या महसूल पद्धती होत्या की त्याच्यामधून भारतीय लोकांपासून काय महसूल जमा करत होते. आता महसूल जमा करत असताना याच्यामध्ये काय होत असतं की शेतकऱ्यांना जास्त महसूल द्यावा लागत होता. मग शेतकऱ्यांना जास्त महसूल द्यावा लागत असल्यामुळे काय झालं की शेतकऱ्यांमध्ये एक असंतोष निर्माण झाला इंग्रजांच्या विरुद्ध. सोबतच जे भारतीय व्यापारी होते, या भारतीय व्यापाऱ्यांचे जे वंश परंपरागत चालत आलेले व्यवसाय होते ते व्यवसाय सुद्धा बंद पडले. त्यामुळे व्यापारी वर्गामध्ये सुद्धा काय होता, एक प्रकारचा असंतोष निर्माण झाला होता.
त्यानंतर महत्वाचं पाहू आपण सामाजिक कारण. आता हे आपण कारणे का बघत आहे, कारण की आपल्याला थोडक्यात तरी तरी माहिती पाहिजे, त्यामुळे आपण कारण बघत आहे. अदरवाईज जो एक्झॅक्ट पाठ करण्याचा टॉपिक आहे तो समोर दिलेला आहेच. तर बघा, सामाजिक कारण म्हणजे काय, या इंग्रजांनी काय केलं, भारतामध्ये प्रवेश केल्यानंतर भारताच्या सर्व सेक्टरमध्ये काय केलं, त्यांनी हस्तक्षेप करायला सुरुवात केली. विशेष करून त्यांनी सामाजिक हस्तक्षेप करायला सुरुवात केली. म्हणजे भारतातल्या ज्या परंपरा असतील, रूढी असतील त्याला मोडायला सुरुवात केली. जसे की त्यांनी सती प्रथा जी होती ते बंद केली. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या प्रथा होत्या भारतामध्ये त्या बंद केल्या. त्यानंतर मिशनरी लोक आले. मग या भारतीय लोकांना काय वाटलं, समाजाला काय वाटलं की आपला समाज नष्ट करण्यासाठी हे इंग्रज लोक आलेले आहेत आणि त्यांचा समाज हे आपल्या भारत देशावरती लादणार आहे. त्यामुळे समाजामध्ये काय होता, एक प्रकारचा असंतोष निर्माण झाला होता. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे हिंदी सैनिकांमध्ये एक असंतोष होता. आता हिंदी सैनिकांमध्ये असंतोष होता म्हणजे नेमकं काय होतं, तर बघा 1848च्या जवळपास, काय जवळपास हा 1848च्याच जवळपास इंग्रजी सैन्यामध्ये काय झालं, हिंदी सैनिक तर होते सर्वांनाच माहित आहे, परंतु इंग्रजांनी काय केलं, रॉयल एनफिल्ड जे आहे म्हणजे एनफिल्ड एक बंदूक आणली. आता या बंदुकीला काय चालवण्यासाठी काय असायचे, काडतूस असायचे आणि या काडतुसावरती काय एक आवरण असायचं. त्या आवरणावरती माहित आहे का, त्या आवरणावरती एक चरबी असायची, ती म्हणजे एक डुक्कराची चरबी आणि दुसरी म्हणजे गाईची चरबी. आता एक जर विचार केला, भारतीय लोक जे होते म्हणजे हिंदी सैनिक जे होते, हिंदी सैनिक काय होते, काही मुसलमान होते आणि काही हिंदू होते. मग त्या काडतुसाला गाईची चरबी लावली होती, त्यामुळे हिंदूचे मन दुखावले गेले होते. त्या काडतुसाला डुकराची चरबी सुद्धा होती आणि डुक्कर हे काय आहे, मुसलमानांना निषिद्ध आहे, त्यामुळे डुकरांच्या चरबीमुळे सुद्धा मुसलमानांची मन दुखावली होती. म्हणजे अशा प्रकारे हिंदी सैनिक जे होते म्हणजे हिंदू मुस्लिम दोन्ही पण असतील, तर या दोन्ही सैनिकांमध्ये काय एक प्रकारचा असंतोष निर्माण झाला. परंतु एवढ्याशा गोष्टीमुळे म्हणजे या साऱ्या गोष्टीमुळे सुद्धा उठाव झाला नव्हता. तर एक तत्कालीन कारण सुद्धा होतं. म्हणजे एखादी गोष्ट जर व्हायची असली तर एक तत्कालीन कारण सुद्धा असायला पाहिजे. मग ते तत्कालीन कारण नेमकं कोणतं होतं ते आपण बघणार आहे. आणि इथून पासून जेही आता लेक्चर असणार आहे हे अतिशय तुमच्यासाठी महत्वाचं आहे, कारण की याच्यावरती 100% काय येणार आहे, प्रश्न येणार आहे. तर बघा, सर्वात पहिले पाहू आपण तत्कालीन कारण. आता 1857च्या उठावाचं तत्कालीन कारण काय ते बघू. तर एनफिल्ड बंदूकमधील काडतुसाचं प्रकरण मी तुम्हाला सांगितलंच की त्यामुळे हिंदू आणि मुस्लिम जे सैनिक होते याच्यामध्ये काय यांच्या भावना दुखावल्या गेल्या होत्या. मग यांच्या भावना दुखावल्या गेल्या होत्या ते त्यामुळे काय झालं की त्यांच्यामध्ये असंतोष होतात. परंतु एक बराकपूरची छावणी होती आणि या बराकपूरच्या छावणीमध्ये काय होतं, एक मंगल पांडे नावाचा सैनिक होता, हा एक ब्राह्मण सैनिक होता. मग या ब्राह्मण सैनिकाने काय, मंगल पांडेने काय केलं, 29 मार्च 1857 रोजी त्या जो छावणीचा मेजर होता तो म्हणजे मेजर हुशन. तर या मेजर हुशनवर काय केली? गोळी झाडली. कधी? ही तारीख अतिशय महत्वाची आहे तुम्हाला. काय? 29 मार्च 1857 ला मंगल पांडेने कोणत्या छावणीमध्ये? बराकपूरच्या छावणीमध्ये. काय? बराकपूरच्या छावणीमध्ये काय केली? मेजर हुसेनवर गोळी झाडली. मग आता मेजर हुसेनवर गोळी झाडल्यानंतर त्या मंगल पांडेला पकडण्यात आलं. मग मंगल पांडेला पकडल्यानंतर त्याला 8 एप्रिल 1857 ला काय केली? तर फाशीची शिक्षा दिली. तर काय, इंग्रजांनी मंगल पांडेला कधी पकडलं आणि कधी शिक्षा दिली? तर मंगल पांडेंनी 29 मार्च 1857 ला मेजर हुसेनवर गोळी झाडली. त्यानंतर 8 एप्रिलला, बघा किती फास्ट आहे, 29 मार्च पासून 8 एप्रिल म्हणजे जवळपास किती, जवळपास फक्त 10 दिवस, 10-11 दिवस, 10-11 दिवसातच त्या काय मेजर हुसेनला गोळी झाडल्यामुळे मंगल पांडेला काय केली? फाशीची शिक्षा देण्यात आली. मग त्यामुळे काय झालं? तर 10 मे, किती? 10 मे 1857 ला मिरत येथे उठावाला सुरुवात झाली. पण ऍक्च्युली जर बघितलं होतं तर या उठावाची एक नियोजित तारीख होती. ती नियोजित तारीख म्हणजे होती 31 मार्च. काय होती नियोजित तारीख? सॉरी, 31 मे. हे काय होती? 31 मे 1857. काय? 31 मे 1857 ही एक नियोजित तारीख होती. परंतु उठावाल्यांनी काय केली? जवळपास 20-21 दिवस अगोदरच उठावाला सुरुवात केली. म्हणजे सुरुवात व्हायची होती 31 मेला, परंतु उठावाला एक्झॅक्ट सुरुवात कधी झाली? तर 10 मेला. आता हा प्रश्न बऱ्याचदा एक्झाम मध्ये येतो की 1857च्या उठावाची म्हणजे उठावाला सुरुवात कधी झाली? तर 10 मे 1857ला. आणि कोठून झाली हा सुद्धा प्रश्न आलेला आहे. तर मिरत येथे उठावाला सुरुवात झाली. बराकपूरच्या छावणीमध्ये काय झाली होती? उठावाची ठिणगी पेटली होती. म्हणजे बराकपूरच्या छावणीमध्ये मंगल पांडेचं ते प्रकरण ध्यानात ठेवायचं आणि मिरत इथून काय झाला होता? उठावाला सुरुवात झाली होती. हे अतिशय महत्वाचं आहे. मग आता ह्या सर्व गोष्टी आहेत, परंतु उठावाची केंद्र आणि नेतृत्व याच्यावरती 101% काय आहे, प्रश्न आलेला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी महिला व बालविकास विभागाचा पेपर दिलेला आहे त्यांना माहित आहे की एक प्रश्न डेफिनेटली आलेला आहे आणि सरळ सरळ दिलेला आहे की उठाव 1857चा उठाव, स्थळ दिलं होतं तर त्याच्या उठावाचं नेतृत्व कोणी केलं किंवा नेतृत्व दिलेलं होतं तर उठाव कुठे झाला होता, अशा प्रकारे काय होतं तर आपल्याला त्या महिला व बालविकासच्या एक्झाम मध्ये बघायला मिळालं होतं. म्हणजे TCS साठी हा प्रश्न आता अतिशय महत्वाचा आहे. इथून जे येईल ते तुम्हाला काय सरळ पाठ करायचं आहे. तर बघा, पहिला आहे तो म्हणजे उठाव झाला होता. पहिला उठाव दिल्लीला, म्हणजे दिल्लीला काय त्याचं नेतृत्व होतं बहादूर शहा आणि त्याचा सरसेनापती जो होता बख्त खान, आणि कोणाच्या विरुद्ध इथं उठाव मोडण्यासाठी कोण होता? तर निकोलस हा होता. हे आपल्या TCS IBPS साठी इम्पॉर्टंट नाही, परंतु दिल्ली आणि बहादूर शहा आणि बख्त खान हे महत्वाचे आहे. आता दिल्लीची एक महत्वाची गोष्ट आहे, बहादूर शहाकडे जरी नेतृत्व होतं पण तरीही ग्राउंड लेवलवरती याचं खरं नेतृत्व जो होतं जनरल बख्त खान करत होता.
म्हणजे बहादूर शहा काय एक नामधारी प्रमुख होता. काय बहादूर शहा जफर काय होता? फक्त एक नामधारी प्रमुख होता. परंतु खरं युद्ध जे लढलं होतं, म्हणजे खरं 1857चं नेतृत्व जे होतं दिल्लीचं, ते कोणाच्या जवळ होतं? बख्त खानकडे होतं. हा टॉपिक अतिशय महत्वाचा आहे. मग दिल्लीचं उठावाचं नेतृत्व कोणी केलं? तर बख्त खान, जनरल बख्त खान. त्यानंतर 2 नंबर अतिशय महत्वाचा कानपूर. कोण होते कानपूरला? नानासाहेब. मग नानासाहेब कोण होते विरुद्ध? कॅम्पबेल आणि व्हीलर. हे TCS साठी महत्वाचं नाही, बार बार सांगत आहे मी. त्यानंतर कानपूरला कोण? नानासाहेब. आता हे ध्यानात कसं ठेवायचं? कानपूरचा काचा कानपूर आणि नचा नानासाहेब ध्यानात ठेवायचं, म्हणजे या नावातच तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही. कानपूर म्हणजे कान आहे म्हणजे कानपूर, न आहे म्हणजे नानासाहेब, म्हणजे कानपूरचं नेतृत्व केलेलं आहे नानासाहेबांनी. त्यानंतर महत्वाचं लखनौ हा प्रश्न आलेला आहे. लखनौच्या 1857 मध्ये उठावाचे नेतृत्व कोणी केले होते? तर बेगम हजरत महल, हॅवलॉक आणि कॅम्पबेलच्या विरुद्ध. काय लखनौला कोण होते? बेगम हजरत महल. अतिशय पाठच पाहिजे. त्यानंतर काय आहे आपलं बरेली. बरेली हा प्रश्न सुद्धा TCS ने महिला बाल विकास मध्ये आता अलीकडे 2-3 दिवसापूर्वी विचारलेला आहे. बरेली न लिहिता त्यांनी रोहिलखंड लिहिलं होतं की रोहिलखंड येथील 1857 उठावाचे नेतृत्व कोणी केले? तर खान बहादूर खान यांनी केलेले. बरेली किंवा रोहिलखंड ध्यानात ठेवायचं, खान बहादूर खान यांनी केलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे ते म्हणजे बिहार, जगदीशपूर, कुंवर सिंग यांनी. यांचा उठाव मोडण्यासाठी विन्सेंट हे इंग्रज अधिकारी होते. काय बिहार किंवा जगदीशपूर ध्यानात ठेवायचं, कुंवर सिंग, अमर सिंग किंवा बाबू कुंवर सिंग सुद्धा त्यांना म्हटल्या जाते. त्यानंतर आहे उठावाचं केंद्र ते म्हणजे फैजाबाद. हा सुद्धा प्रश्न आलेला आहे. फैजाबाद न लिहिता त्यांनी अवध आला होता किंवा अवध येथील 1857 उठावाचे नेतृत्व कोणी केली? तर ते केलं होतं मौलवी अहमद उल्ला. काय फैजाबाद म्हणजे अवध येथील नेतृत्व कोणी? फैजवी. हा महत्वाचा टॉपिक आहे, याच्यावरती प्रश्न डेफिनेटली येणार आहे. काय फैजाबाद मध्ये कोण होतं? अवध, फैजाबाद किंवा अवध म्हणतो त्याला, तिथं कोण होते? तर मौलवी अहमद उल्ला होते. त्यानंतर 7 नंबरला ग्वाल्हेर हा सुद्धा प्रश्न आलेला आहे. ग्वाल्हेरचं नेतृत्व कोणी केलं? तर तात्यासाहेब टोपे यांनी केलेलं आहे. त्यानंतर झाशी, झाशी हे सर्वांनाच माहिती आहे. आणि लक्ष्मीबाई कोणाच्या यांनी याचा उठाव मोडण्यासाठी कोण होते? तर सर ह्यू रोज हे होते इंग्रज अधिकारी. हे सर्वांनाच, हे बच्चे बच्चों को मालूम है की झाशीचे येथे नेतृत्व कोणी होतं? तर राणी लक्ष्मीबाई होतं. त्यानंतर आसाम हा सुद्धा आलेला आहे. आसाम काय? मनीराम दिवान. काय मनीराम दिवान यांनी आसामचं नेतृत्व केलं होतं. त्यानंतर सातारा, रंगो बापूजी हा आलेला आहे 12 तारखेच्या शिफ्टमध्ये. कधी? 12 तारखेची जी शिफ्ट झालेली आहे त्याच्या फर्स्ट शिफ्टमध्येच साताऱ्याचं नेतृत्व कोणी केलं? रंगो बापूजी यांनी केलेलं आहे. महिला बाल विकास मध्ये 12 तारखेची जी पहिली शिफ्ट होती या पहिल्या शिफ्टमध्ये हा प्रश्न आलेला आहे. किंवा साताऱ्याचं 1857 उठावाचं नेतृत्व कोणी केले? तर रंगो बापूजी यांनी केलेलं आहे. त्यानंतर आहे कोल्हापूर, चिमाजी साहेब, चिमाभाऊ साहेब. कोल्हापूरला कोण होते? चिमाभाऊ साहेब. त्यानंतर महत्वाचा आहे खानदेश. खानदेश म्हणजे काय? खर्जा सिंग हा सुद्धा प्रश्न आलेला आहे. आता एक वेळ तुम्ही परत एक वेळ नजर टाका आणि हा जो स्क्रीन दिसते तुम्हाला, हे स्क्रीनचा काय करायचं आहे, स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. हे 12 जण जे आहेत, 12 ठिकाण आणि 12 नेतृत्व अतिशय महत्वाचे आहे. याच्यावर डेफिनेटली प्रश्न येतो. एक वेळ रिवाइज करू आणि नंतर काय करू, पुढे जाऊ. तर बघा, दिल्लीला कोण होता? बहादूर खान होता, बहादूर शहा जफर होता. ऍक्च्युअल नेतृत्व कोणाचं होतं? बख्त खान याचं होतं. त्यानंतर कानपूरला काय? नानासाहेब पेशवे होते. कानपूरला कोण? नानासाहेब पेशवे. लखनौला काय? बेगम हजरत महल. बरेली किंवा रोहिलखंड काय? खान बहादूर खान. त्यानंतर काय? बिहार जगदीशपूर काय? कुंवर सिंग. त्यानंतर फैजाबाद किंवा अवधला कोण होतं? मौलवी अहमद उल्ला. त्यानंतर ग्वाल्हेरला कोण होतं? तर ग्वाल्हेरला तात्या टोपे, झाशी राणी लक्ष्मीबाई. त्यानंतर आसाम मनीराम दिवान. त्यानंतर सातारा रंगो बापूजी. त्यानंतर कोल्हापूर चिमाभाऊ साहेब. त्यानंतर खानदेश खर्रा सिंग. अशा प्रकारचे हे काय आहेत? सर्वचे सर्व 1857चे महत्वाचे लोक आहेत की यांचं नेतृत्व आणि ते उठावाचं ठिकाण हे तुम्हाला डेफिनेटली येणारच आहे. चॅनलला नवीन वगैरे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरत जाऊ नका.